शिर्डी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती श्रीरामनगर येथे श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्ताने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजा आणि आरती करत महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तसेच विशेष सेवा शिबिर राबवण्यात आले. यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती व नोंदणी, पॅन कार्ड नोंदणी, उज्ज्वला गॅस नोंदणी असे सामाजिक उपक्रम राबवण्यात येऊन रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम प्रतिष्ठानचे रवींद्र गोंदकर यांच्या आयोजन आणि मार्गदर्शनाखाली जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. धर्मवीर
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. या ठिकाणी या सेवाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे, तरी सर्वांनी
अरे रोनक, काहीतरी काम तर कर. हा.
नाही, एवढा अखंड प्रबळ इतिहास आपल्या या महाराष्ट्राला लाभला तो छत्रपती शिवाजीराजांमुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासताना प्रामुख्याने ज्या काही गोष्टी लक्षात येतात त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व गुण संपन्न असणारा राजा जो काही असेल तो छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रभू रामचंद्रांनंतर जर कोणी तसा राजा झाला असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रभू रामचंद्रांनंतर, रामराज्यानंतर जर कोणतं राज्य उभं राहिलं असेल तर ते फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्य आहे. मग या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत असताना अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आमच्या मनावर खरंच भार घालतात की जेणेकरून आजही एवढे वर्ष संपन्न झाले तरी सुद्धा आजही छत्रपती शिवरायांची जयंती तेवढ्याच दिमाखात, तेवढ्याच डामाडौलाने आणि तेवढ्याच उत्साहाने साजरी केली जाते.
उपक्रम राबवले जातं. त्या उपक्रमाच्या माध्यमातून आज शिवजयंती रवी तात्या असतील, आमचे दत्तूभाऊ कोते असतील, जगूभाऊ गोंदकर असतील, श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने बरेचसे कार्यकर्ते इथं सगळे एकत्र येऊन रवी तात्या यांचं नेतृत्व करून एकदम यशस्वी कार्यक्रम करत राहतात. दरवर्षी कोणत्या न कोणत्या माध्यमातून आता 4 दिवसापूर्वी त्यांनी युवा पिढींना, आज युवा पिढींना खरंच गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल माहिती देणं, ते रवी तात्या दरवर्षी कोणत्या न कोणत्या माध्यमातून तो कार्यक्रम घडवत असतो. यावर्षी नवीन गड किल्ले ते दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांना घेऊन जात असतात आणि युवा पिढींना ह्या किल्ल्याची माहिती करून देण्याचं काम रवी तात्या शिर्डीत आणि शिवजयंतीच्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी करते आहे. रवी तात्यांना आमची शिवजयंतीनिमित्त रवी तात्यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
त्याच पद्धतीनं आमचे सन्माननीय नगरसेवक रवींद्र गोंदकरजी यांनी हा जो उपक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड नोंदणी दुरुस्ती, पॅन कार्ड नोंदणी, मतदान कार्ड दुरुस्ती, मतदार नोंदणी, उज्ज्वला गॅस नोंदणी, ड्रायव्हिंग लायसन्स नोंदणी, आभा कार्ड नोंदणी, कार्ड वाटप, आयुष्यमान भारत कार्ड, हे जे काही सगळ्या जे काही उपक्रम आहेत हे सर्वसामान्य लोकांसाठी घेतलेले उपक्रम आहेत. त्यातल्या त्यात आणखीन रक्तदान जो आहे, आपला रक्तदान श्रेष्ठदान हा सर्वांना माहिती आहे. आणि हे सगळे उपक्रम जे आहेत बघा, सर्वसामान्य लोकांना वेळ काढून कुठे जाता येत नाही की आपल्याला आधार कार्ड दुरुस्त करायची आहे किंवा इलेक्शन IDमध्ये दुरुस्ती करायची आहे, हे कुठं जाता येत नाही. पण ह्या ठिकाणी उपक्रम घेऊन आजच्या दिवशी ह्या परिसरातील नागरिकांसाठी एक मोठ्या प्रमाणात एक सोयीचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे मला असं समजलं की मागील 12 वर्षापासून हे उपक्रम करतात. माझ्या त्यांच्या या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांच्याकडनं असंच दरवर्षी यापेक्षाही मोठे कॅम्प त्यांनी घ्यावं आणि शिर्डीमधील आणि त्यांच्या परिसरामधील नागरिकांना अशाच घरपोच सोयीसुविधा मिळवून द्याव्यात, एवढंच माझं म्हणणं आहे. मला माझ्याकडनं त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.
तिथीनुसार शिवजयंती साजरी करीत असताना जसा माझा राजा वागला, प्रजेची सेवा करता करता झिजून झिजून मेला, त्याच पद्धतीचा उपक्रम नागरिकांसाठी आम्ही या परिसरात घेत असतो. मग समाज उपयोगी, नागरी उपयोगी ज्या सुविधा नागरिकांना त्रासदायी ठरतात त्या सुविधा त्यांच्या घरापर्यंत, शासन आपल्या दारी ह्या पद्धतीचं किंवा सरकार आपल्या दारी अशा पद्धतीचं काम ह्या शिवजयंती निमित्तानं घेतो. आणि जगातील कुठलं श्रेष्ठ दान असेल तर ते रक्तदान आहे आणि म्हणून रक्तदान देखील या निमित्ताने आम्ही घेतो. खऱ्या अर्थानं श्रीराम प्रतिष्ठान चांगल्या समाजाची निर्मिती करू पाहत आहे आणि त्या चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी जर काय करावं लागेल तर समाज पहिल्यांदा सक्षम करावा लागेल, सुदृढ करावं लागेल, शरीर स्वस्थ करावं लागेल. आणि ते करीत असताना आम्ही त्याची मोहीम, गड किल्ल्यांना जाणं, कठीण कठीण गड किल्ल्यांना सर करणं किंवा त्यांची मोहीम आखणं आणि त्याच्यातून नवीन नवीन तरुणांना नवचैतन्य देणं, जेणेकरून चांगल्या समाजाची निर्मिती होईल. ज्यावेळेस चांगल्या लोकांची निर्मिती, चांगल्या नागरिकांची निर्मिती होते त्यावेळेस निश्चितच चांगल्या समाजाची निर्मिती होते. या निमित्तानं तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो.
कुठले कुठले कॅम्प घेतो आपण, किती वर्षापासून हे सगळं सुरू आहे, आतापर्यंत किती लोकांना याचा लाभ झाला?
गेल्या 12 वर्षापासून श्रीराम प्रतिष्ठान अशा पद्धतीचे श्रीराम नगरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे नागरी उपयोगी कॅम्प घेत असते. त्याच्यातून जवळपास 1,500 ते 2,000 लोकांचं काम गेल्या 5-6 वर्षामध्ये आम्ही करू शकलो. दर कॅम्पला आम्ही किमान 200-300 लोकांचं काम करत असतो बऱ्यापैकी. आता काहींचे कागदपत्र अपूर्ण असतात, त्याच्यामुळं त्यांचे कागदपत्र अपूर्तता असल्यामुळं नागरी सुविधा त्यांना मिळत नाही. परंतु आत्ता जर तुम्ही बघितलं, तुम्ही जर दाखवलं तर ह्या वेळेस निदान 500-600 लोकांची नागरी सुविधा पूर्ण होण्याची या माध्यमातून शक्यता वाटते आणि ते आम्ही पूर्ण करू. आणि आम्ही आमच्या श्रीराम प्रतिष्ठानचा प्रत्येक सदस्य त्यासाठी रक्त ओतून काम करतो, त्या सर्व सदस्यांचे मी या निमित्तानं अभिनंदन करेन आणि आभार मानेन.
शिवजयंती निमित्त
श्रीरामनगरचा हरेक हिंदू मुलगा हा समाज उपयोगी आहे हे दाखवण्याचं या निमित्तानं काम आहे. ह्या परिसरातला प्रत्येक तरुण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत श्रीराम प्रतिष्ठानचं नाव मोठं करण्यासाठी अहोरात्र मेहनत करतो, त्याचंच हे प्रतीक आहे. आणि नागरिक इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, म्हणून श्रीराम प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्यावर अध्यक्ष एवढी जबाबदारी टाकली जाते आणि तो तो पेलवतो.